रायगडच्या पालकमंत्री पदाची त्यावर स्थगिती आलेली आहे आणि शिवसेनेने देखील त्यावरती स्ट्रॉंग असा दावा केलेला आहे. तुमच्याकडूनही दावा आहे.
नाही, राज्याचे मुख्यमंत्री प्रगल्भ आहेत. मधल्या कालावधीमध्ये डावोसला या राज्यात परकीय गुंतवणूक आणण्यासाठी ते गेले होते. पंधरा लाख कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचे करार करून मुख्यमंत्री महोदय आले. मुख्यमंत्री आता राज्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री बसून जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल आणि तो मान्य करावाच लागेल.
सर, आदितीताई रायगडच्या पालकमंत्रीच राहणार पुढे भविष्यात.
पण
नाही, मला माहीत नाही ना, मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, मुख्यमंत्री ठरवतील.
सर, याला किती दिवस मीटिंग मध्ये हे ठरवलं जाणार आहे?
साहेब, ह्या ह्या वादातून साहेब, ह्या दोघांच्या वादामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे ती जबाबदारी दिली जाणार आहे असं एकंदरीत चर्चा आहे. काय
नाही, मला माहीत नाही, कारण हा अधिकार सरकारचा आहे. त्यामुळे सरकारचे प्रमुख या नात्याने देवेंद्रजी आणि दोन्ही पक्षाचे प्रमुख या नात्याने दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अजितदादा या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसून लवकरात लवकर निर्णय घेतील.
सर,
हा फक्त रायगडपुरता सीमित निर्णय नाही, तर नाशिकचा सुद्धा निर्णय आहे.
नाशिक
त्यामुळे तो एकत्रितपणे लवकर होईल.
पण रायगड
विरोधक म्हणतायत की पालकमंत्री सुद्धा नियुक्त करू शकत नाही महाविकास आघाडीचं सरकार. पालकमंत्री नसेल तर जिल्ह्याचा विकास कन्फर्म कुठले पालकमंत्री आहेत?
महायुतीचं.
हे महायुतीचं सरकार आहे, महाविकास आघाडीचं नाही. एक भाग तेव्हा आरोप केला असेल तर महाविकास आघाडीच्या कुठल्या तरी एखाद्या घटक पक्षाने केला असेल, कारण त्यांना सत्तेपासून लोकांनी झिडकारलंय, नाकारलंय. आता वीसच्या आत प्रत्येकाच्या जागा आल्यात. पहिल्यांदाच विरोधी पक्ष नेता राज्यात नाही, ही स्थिती त्यांच्यावरती आली. त्याच्यामुळे त्यांना टीका जरूर करण्याचा अधिकार लोकशाहीमध्ये आहे. टीका त्यांनी जरूर करावी. आणि ही बाब खरी आहे की दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला त्या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे. योग्य तो निर्णय मी मगाशी सांगितलं की मुख्यमंत्री लवकरात लवकर घेतील.
पण साहेब त्या पण साहेब त्या विषयावरून साहेब
पण याला वेळ किती लागेल सर?
मुख्यमंत्र्यांना माहिती, दोन्ही उपमुख्यमंत्री सांगतील.
मग मुख्यमंत्री बिझी आहेत का?
साहेब त्या विषयावरून एवढ्या टोकाला एकमेकांवर टीका करणं हे कितपत योग्य आहे?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मी सतत म्हणतालो की आम्ही एका संस्कृतीमध्ये वावरलेलो आहोत. माझ्या पक्षाकडनं कधीही टोकाची टीका केली गेली नाही. या उलट संयमी भूमिका घेतली की मुख्यमंत्री महोदय परकीय गुंतवणूक आणण्यासाठी देशाच्या बाहेर गेलेत, ते आल्याच्यानंतर या संदर्भातला निर्णय घेतील. मला असं वाटतं की आता मुख्यमंत्री आलेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, लवकरात लवकर या विषयावरती निर्णय होईल. आता आपण दुसऱ्या विषयाकडे वळूया.
सर, राज्यातल्या कुठल्याच जिल्ह्यात असा आरोप नाही केला जात आहे. फक्त सुनील तटकरेंचा जिल्हा आहे किंवा तुम्ही नेते आहात राष्ट्रवादीचे म्हणून टार्गेट केलं जाते.
असं आहे, दगड फक्त फळे येणाऱ्या झाडालाच मारला जात असतं
म्हणजे आपल्याकडे फळं भरपूर आहेत, पिकली आहेत.
असं निसर्गाचा नियम म्हणतो, माझा नाही. निसर्गाचा नियम असं म्हणतं की दगड कुठं मारली जातात तर जिथे फळं येतात त्याला. त्याच्यामुळे तुम्ही जे तुम्ही जो प्रश्न विचारलात त्याला अनुषंगिक माझं ते उत्तर आहे.
पण त्याच्यामध्ये
त्याच्यातला वेगळा अन्वर्थ आहे, कृपया काढू नये. आता हा विषय संपला, दुसरा विषय असेल महत्वाचा तर बोलावं.
लोकसभा.